Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शैक्षणिक व शिक्षक भरती संदर्भातल्या घडामोडी आपण या चॅनलला पाहतो. मित्रांनो, सर्वांना आनंदाची गोष्ट आहे. आनंदाची काय गोष्ट आहे हे सर्वांना माहिती आहे. सध्या सेकंड फेजचा दुसरा टप्पा जो आहे तो सुरू झालेला आहे. त्या संदर्भातलं जे पत्र आहे संबंधित अधिकाऱ्यांना माननीय आयुक्त साहेबांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. आता <clears throat> second टप्पा जो आहे त्यामध्ये अपात्र, गैरहजर आणि अशा संस्था की ज्या संस्थेनं, आता लक्षात घ्या, आता अनेक विना मुलाखतमध्ये सुद्धा काय झालेलं आहे की मुलाखतमध्ये काय झालेलं आहे की अनेक संस्थांनी त्यांच्या जागा ह्या रिक्त ठेवलेल्या आहेत. तर जे उमेदवार या सेकंड फेजसाठी आपण प्रयत्न जो करतो आहे त्यांनी त्या त्या कॉलेजला याला जाऊन शाळा असतील, माझ्या कॉलेजच्या जागा रिक्त आहेत तिथे जाऊन पत्र देऊन त्यांना जास्तीत जास्त जागा ह्या सेकंड फेजला कशा येतील यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. तसं आयुक्त साहेबांनासुद्धा तुम्ही सांगून की ज्यांनी रुजू करून घेतलेलं नाही आहे काही अडचणीमुळं, तर त्याही शिक्षकांच्या त्या ज्या रिक्त जागा आहेत त्या सेकंड फेजमध्ये द्यावा अशी विनंती त्या ठिकाणी करावी. 10% ज्या जागा आहेत त्या असतील, अपात्र असतील, गैरहजर राहिलेले असतील, कारण अनेक जिल्हा परिषदेमध्ये जागा ज्या आहेत त्या बऱ्याच शिल्लक राहिलेल्या आहेत. आता कोणाच्या 40, कुठल्या 50, काही ठिकाणच्या 30, म्हणजे चांगल्या पद्धतीनं जागा ह्या अपात्र गैरहजर पुढच्या फेजमध्ये तुम्हाला मिळू शकतात. 10% जागा त्या ठिकाणी येतील. आणि ज्यावरती आक्षेप नाही आहे, म्हणजे ज्या जिल्हा परिषदेवरती कुठले आक्षेप नाही आहेत ते तिथल्या जागा ह्या देण्यासाठी सांगितलेल्या आहेत. त्यामुळं अनेक विनामुलाखतच्या संस्था असतील त्यांनाही चान्स आहे सेकंड फेजला जागा देण्याचा. मुलाखत जी आहे त्या मुलाखतसाठी सुद्धा अनेक संस्था ह्या त्यांची जर बिंदुनामावली क्लिअर असेल, मावककडनं त्यांचं रोस्टर व्हेरीफाय झालेलं असेल तर त्यासुद्धा जागा ह्या येऊ शकतात. त्यासाठी खरी गरज आहे ती आपल्या उमेदवारांना प्रयत्न करण्याची. आता सगळ्यांना माहिती आहे की 50%, 50,000 जवळपास जागा ते म्हणतात की कंत्राटी आम्ही भरल्यात किंवा सगळीकडे कंत्राटी जागा भरण्याचं सुरू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागा जर पोर्टलला आल्या तर ह्या कंत्राटी जी भरती, ह्या कंत्राटी भरतीला कुठेतरी चाप बसेल. आणि आगामी काळामध्ये सुद्धा ह्या ज्या कंत्राटी जागा भरताय याला विरोध करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळं आत्ताची आनंदाची गोष्ट म्हणजे सेकंड फेजचा टप्पा आहे. सेकंड फेजला जास्तीत जास्त जागा येण्यासाठी सर्वांनी त्या ठिकाणी प्रयत्न करा. 8 दिवसामध्ये, पुढच्या 8 दिवसामध्ये सर्वांना ते जागा अपलोड करण्यासाठी विनंती करतील, जाहिराती देण्यासाठी विनंती म्हणजे जाहिराती देण्यासाठी आदेश देतील. त्या जाहिराती पुढील 8-10 दिवसामध्ये रिक्त जागा जे आहेत त्या पोर्टलला ते कळू शकतात. आणि <clears throat> त्यानंतर प्रोफाईल अपडेटसाठी संधी असेल, कारण अनेकांच्या प्रोफाईल चुकलेल्या आहेत. त्यानंतर अनेक अनेक उमेदवारांना आता त्या प्रोफाईलमध्ये अपडेट करावं लागणार आहे. जसं की प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल, या उमेदवारांना एकदाच लाभ त्या याचा मिळतो, आरक्षणाचा, मग त्यामुळं ते आरक्षण त्यांना आता सोडून द्यावं लागणार आहे. तर अशा उमेदवारांनासुद्धा अपडेट करावं लागणार आहे. प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त उमेदवारांना त्या ठिकाणी स्केप करणं, ते आरक्षण स्केप करावं लागणार आहे आणि त्यांना आता जनरलमधून जाण्याची संधी त्या ठिकाणी मिळू शकते. त्यामुळं अशा लोकांना प्रोफाईल अपडेट करण्याची संधी मिळू शकते. ही प्रक्रिया लवकरात लवकर होण्यासाठी तुमच्या पद्धतीनेही प्रयत्न करा. त्या त्या जिल्हा परिषदला जा, संस्थेला जा, संस्थेला माहिती कळवा. कारण अनेक मराठवाड्यामध्ये तर अनेक संस्था अशा आहेत की त्यांनी जागाच दिलेल्या आहेत. खूप मोठमोठाल्या संस्था आहेत, खरं तर त्यांच्या जागा यायला पाहिजे होत्या, परंतु सेकंड फेजला त्या येऊ शकतात. SBमध्ये सुद्धा सरस्वती भुवनसारखी संस्था आहे. मागच्या वेळेस आम्ही त्यांना भेट दिली होती, त्यावेळेस ते जागा देणार असं म्हटले होते, परंतु रोस्टर क्लिअर नसल्यामुळे त्यांना जागा देता आल्या नाही. यावेळेस त्यांच्याकडे जागा उपलब्ध आहेत. अशा ठिकाणी जर तुम्ही गेलात तर त्याही जागा पोर्टलला येतील आणि मोठ्या प्रमाणात दुसरा सेकंड फेजसुद्धा टप्पा होऊ शकतो, जेणेकरून मेरिट जो आहे तो मेरिट अत्यंत कमी येईल आणि याचा फायदा सर्व जे आता परीक्षा दिलेल्या आहेत त्या उमेदवारांना होऊ शकतो. आनंदाची गोष्ट म्हणजे TETसुद्धा आता झालेली आहे. म्हणजे ऑक्टोंबरपर्यंत, नोव्हेंबरपर्यंत TET होईल आणि त्यानंतर थर्ड टेटसाठी सुद्धा तुम्हाला प्रयत्न करता येतील सेकंड फेज झाल्यानंतर. तर पुढील काळामध्ये सक्रिय राहून काम करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही तुमच्या लेवलवरती काम करा, संघटनेच्या माध्यमातून आम्हीसुद्धा प्रयत्न यासाठी करणार आहोत. तुमच्या काही अडचणी असतील किंवा काही कमेंट्स असतील, काही विचारायचं असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता. पुढील काही अपडेट्स असतील, म्हणजे आता याच्या संदर्भातले की दुसरी परीक्षा शिक्षण सेवकाची घेणार आहेत, त्यालाही आपला विरोध आहे, तो विषय असेल, शिक्षण सेवक रद्दचा विषय असेल, त्यानंतर जिल्हास्तरीय विशेष म्हणजे अजून सांगतो की सगळे मुलं जिल्हास्तरीय जे भरती घेणार आहेत त्याला विरोध झाला पाहिजे. अजूनही त्याला विरोध होताना दिसत नाही आहे. ती जर झाली तर अनेक मुलांवरती त्याच्यात अन्याय होणार आहे, त्यामुळे त्यालाही तुम्ही विरोध तुमच्या पद्धतीने करा, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन माहिती घेऊन भेटूया. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.